नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज दीप पूजनासाठी रांगोळी काढत आहे, छोटीशी आपली देवासमोर. बघू शकता, जास्ती मोठी नाही काढायची, दारासमोर काढली. आता इथं पाठासमोर कशी मांडणी करते बघा. छोटी रांगोळी. आता याच्यात कलर भरते. बघा, रांगोळीचे कलर भरले, जास्ती नाही काढली. फरशी आमची अशी आहे ना, त्यामुळे खूप कलर लागतो मग. चला आपण दिव्याची तयारी करू. हे पाट मांडलं, वर व वस्त्र टाकलं. आता ह्याच्यात स्वस्तिक काढायची. बघा, अशी स्वस्तिक काढायची. हळदी कुंकू व्हायचं त्याच्यावर. आता हे दोन प्लेट ठेवले, समया ठेवले, ह्याच्यात पण थोडेसे तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू टाकायचे. असं टाकत राहायचे. समयात तेल घालून ठेवते. आता प्रत्येक समय ही एक, आमच्याकडे तीन समय आहेत. बघा, तिन्ही समय ठेवली. हे एक दिवा, आता मोठा निरंजन ठेवते इथं. आपल्याकडे जेवढे दिवे आहेत तेवढे लावायचे आणि त्याला हळदी कुंकू लावायचं, असं लावायचं. सगळ्याला लावून घेते.
सगळ्यांना लावले. आता फुलं वाहायची, मग दीप लावायचे. फुलं काय भेटले नाहीत, आम्ही पाकळ्या ठेवतो बघा. नवीन काहीतरी युनिक असा साजरा करायचा दीपोत्सव. बघा, प्रत्येकाला फुलं वाहायची, फुलांची पाकळी बघू शकता. दिवे लावून झाले सगळे समईचे ह्याचे. आता ही फूल ठेवते. हा दिवा बाहेर ठेवायचा दारात मला, दरवाजामध्ये. तर तुपाचा पण दिवा लावायचा. हे तुपाचे दोन दिवे. फुल ना फुलाची पाकळी ठेवायची सगळ्या समईपाशी. आता हा दिवा आहे ना, मी दारात ठेवून येते. मेन दरवाजा. तुपाचा पण दिवा लावून घेतला. आणि थोडीशी साखर. दारातली पण पूजा करायची. महालक्ष्मी माता की जय. दीप.